नमस्कार मंडळी, मग आपल्या आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये पूजा असतात किंवा मंगल कार्य असतात. या पूजामध्ये मंगल कार्यामध्ये केळाच्या झाडाला फार महत्त्व आहे किंवा केळी फळाला पण महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण नैवेद्य ठेवतानासुद्धा केळीच्या पानावरती नैवेद्य ठेवतो किंवा काही लोक जेवणामध्ये केळीचं पान वापरतात. तर का बरं असं असेल, केळीच्या झाडाला किंवा केळी याला का महत्त्व एवढं महत्त्व असेल, काय कहाणी आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत राहा. तर केळाचे झाड हे शापित झाड आहे. ऋषी दुर्वासा यांची पत्नी कंदिनी हिला मिळालेला शाप म्हणजे केळाचे झाड आहे. ही आख्यायिका अशी आहे की ऋषी दुर्वासा हे एकदा उशिरा आपल्या कुटीत परतले तेव्हा व परत दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एक अनुष्ठान करण्याचे होते. थकून भागून आल्यामुळे ब्राह्मण मुहूर्तावर जाग येईल का नाही सांगता येत नाही, म्हणून त्यांनी आपली पत्नी कंदिनी हिला ब्रह्ममुहूर्तावर उठवण्याचे सांगून झोपी गेले. पण ऋषीपत्नी कंदिनीला ही ब्रह्ममुहूर्तावर जाग आली नाही. जेव्हा सूर्यवर आला तेव्हा ऋषींना जाग आली व ब्रह्ममुहूर्तावर आपणास पत्नीने न उठवल्याचा त्यांचा क्रोध अनावर झाला. आपले अनुष्ठान अनुष्ठानामध्ये बाधा आल्यामुळे ते क्रोधित होऊन आपल्या पत्नीस भस्म होण्याचा शाप दिला.
ऋषीपत्नी कंदिनी राख होऊन पडली. ही गोष्ट कंदिनीचे पिता ऋषी अंबरीश यांना समजली. ते दुःखी होऊन त्या राखेकडे पाहू लागले. ऋषी दुर्वासा पित्यासमान आपल्या सासऱ्याची क्षमा मागू लागले. ऋषी अंबरीश यांनी ऋषी दुर्वासा यांना कंदिनी कंदिनीस शापमुक्तीसाठी वृक्ष होण्यास वरदान द्यावे अशी विनंती केली. त्याप्रमाणे ऋषी दुर्वासा यांनी त्या राखेतून एक केळाचे वृक्ष निर्माण केले व वरदान दिले की आजपासून पृथ्वीवर जे काही मंगल कार्य, पूजा, अनुष्ठान होईल तेव्हा तुझ्या झाडाचे फळ व पान व खोड याचा प्रामुख्याने समावेश होईल. तसेच पानात भगवान विष्णू व खोडात भगवान महादेव यांचा वास असेल. म्हणून आपल्या सर्व धार्मिक कार्यक्रमात केळाचे व केळाचे पान व खोड याचा समावेश होऊ लागला. केळास कंदिनी हे नावसुद्धा पडले आहे.
मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये केळाचे झाड, पान आणि केळाचे फळ याला पूजेमध्ये का महत्त्व आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं, त्याची संपूर्ण कहाणी जाणून घेतली. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि ही वे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंतही पोहोचवा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.